हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव परब्रह्म गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. रामकृष्ण हरी.
सांग तुझा अनुभव. माळ किती
माझा अनुभव म्हणजे आमच्या घरात नॉनव्हेज कोण खात नाही, पण एक वर्ष म्हणजे श्रीकांत बाबांनी माळ घातली, एका वर्षांनी वाचक नाम दिलं रामकृष्ण हरी. ते मी एक वर्ष वाचक नामाचं श्रवण केलं. त्यानंतर मग एक महिना झालं बाबांकडून नाम घेतले.
वडिलांची वारी सांग, घरच्यांची भक्ती, समर्थांना.
आमचे वडील पण करतात नारायणपूरची वारी, आज दोन वर्ष झालं. आमच्या घरापासून एकशे वीस किलोमीटर आहे, पण तरी पण करतात. किती संकट आले काय झालं तर दिवसातून एक वारी करतात, आठवड्यातून.
तुझी लांबरीची
बोलत राहा फक्त, बोलत राहा, बोलत राहा.
वाचक नावाचं चिंतन केलं वर्षभर काय?
हा हा नाही, तिथं किती वेळ तिथं ते सांगायला थोडं सहज बोलायचं, काय नाही. असलं आपण सगळे इथं काय काय गडबड होत नाही.
दिंडीतला अनुभव सांग.
दिंडीत दिंडीतला अनुभव पण भारी, मस्त सगळं वातावरण. ते
कसं वाटलं दिंडीत?
दिंडीत येण्याचा योग पण आमच्या श्रीकांत बाबांमुळेच मिळाला, त्यांच्या आशीर्वादामुळेच मी इथवर आले. ते जर आयुष्यात भेटले नसते तर आज इथवर मी पण आले नसते. ते होते म्हणून इथवर मी येऊ शकले.
दिंडीतला आनंद सांगा.
काय काय केलं दिंडीत, कसा आनंद?
तुम्हाला काय वाटतं तुमची काय समाधान काय?
दिंडीत आल्या मला तर घरच्यांची आठवण पण येईना. मी कधीच जिंदगीत घर सोडलं नव्हतं माझं. आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यातला पहिला मुक्काम वारीतच केला, पहिला मुक्काम. एवढे मोठे झाले तरी पण बाहेर. अजून पण माझ्या मम्मीला मी फोनच नाही केला वारीत आल्यापासून. जेवढा आनंद आपण बाहेर घेऊ शकत नाही तेवढा आनंद आपण वारीत घेऊ शकतो. बस एवढाच माझा रामकृष्ण.
पुंडलिका वरद विठ्ठल.